श्री स्वामी समर्थ. देवघरातील देव कधी साफ करावे? या दिवशी चुकून सुद्धा देव साफ करू नका. संपूर्ण घराला दोष लागतो, देव क्रोधित होतात, तुमची देवबाजी पूजा पूर्णपणे निष्फळ ठरते. हे बघा, आपण एवढ्या भक्तिभावाने पूजा करतो, सेवा करतो, रोज आरती करतो, रोज त्यांचं नाव घेतो, पण तरीही आपल्याला त्या पूजेचं फळ भेटत नाही. आपल्याला आयुष्यातल्या अडचणी कमी होण्याजागी वाढतात, त्या कधीच कमी होत नाहीत. त्यामागचं कारण म्हणजे देवघरातील देव आहेत, त्यांची आपण जी पूजा आहे किंवा आपण साफ करतो, चुकीच्या वेळी चुकीच्या दिवशी करतो, यामुळे आपल्या घराला मोठा दोष लागतो आणि या दोषामुळेच आपल्याला आयुष्यात सतत नवीन नवीन अडचणी येतात आणि या अडचणी आपल्याला नेहमी कुठल्या ना कुठल्या संकटात अडकवतात. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा चुका सांगणार आहे, त्या तुम्ही टाळल्या की तुमच्या आयुष्यातील संकट कमी होतील. पण त्याआधी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त पाच दहा मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, देवघरातील सर्व देव असतात. जेव्हा आपण साफ करतो तेव्हा आपण या चूक काही चुका करतो, यामुळे आपलं जे देव आपलं जे घर आहे असतं त्या पूर्णपणे घराला दोष लागतो आणि देव पण क्रोधित होतात. तर त्यावेळेला तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, काही महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे. तर चला बघूया या कोणते नियम आहेत. तर बघा, त्यामधली पहिली चूक, आपण गुरुवारी चुकूनही देवाला साफ करू नये. बरेच लोक काय करतात, गुरुवार आहे म्हणून देवाची पूजा करतात, त्यांना साफ करतात. पण असं वास्तुशास्त्रात सांगितले आहे की देव देवाऱ्यातील देव गुरुवारी चुकूनही साफ करू नका किंवा एकादशीला देवाने साफ केल्याने काय होते. मित्रांनो, आपल्याला दिवसाची सकाळ देवपूजापासून होत असते. आपण सकाळी उठल्यानंतर आवरून झाल्यानंतर परत आपण पहिले देवघरात जातो. देवघरात येऊन पूजा प्रार्थना करतो. पण पूजा प्रार्थना करून झाल्यानंतर अगरबत्ती लावून नैवेद्य दाखवतो. देव साफ करण्यासाठी तुम्ही लिंबू, दही आणि हळदीचा वापरून स्वच्छ करू शकता. देवाला अभिषेक घालताना किंवा साफसफाई करताना देवाची झीज होणार नाही याची काळजी घ्या, कारण याच्यामुळे देव काळे पडू शकतात. काही विशिष्ट दिवसामध्ये देव साफ करायचे नाही, कारण असे केल्याने तुमच्या घरात अडचणी येऊ शकतात आणि देव क्रोधित होऊ शकतात. देवघराच्या स्वच्छतेनंतर गंगाजल देवाऱ्यावर शिंपडा आणि दिवा स्वच्छ करून त्या ज्योत लावावा. आता हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.